शहादा तालुक्यात भव्य शिव महापुराण कथा आयोजित करण्यात आली असून सुप्रसिद्ध कथाकार पूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून हा धार्मिक सोहळा रंगणार आहे. ही कथा 1 एप्रिल 2025 ते 5 एप्रिल 2025 दरम्यान मोहिदा शिवार, नवीन तहसील कार्यालयाजवळ, शहादा येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आमदार राजेश पाडवी आणि शहादाचे युवा नेते मकरंद पाटील साहेब यांच्या पुढाकाराने करण्यात आले आहे. शहादा आणि परिसरातील भाविकांसाठी हा एक ऐतिहासिक आध्यात्मिक सोहळा ठरणार असून मोठ्या संख्येने भक्तांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी बापूसाहेब दीपक पाटील, शहादा परिसराचे युवा नेते मकरंद पाटील साहेब, सामाजिक कार्यकर्ते उद्योजक श्यामजी जाधव, मोतीलाल जैन, गौरव वाणी, अजय भैया परदेशी, अजयजी गोयल, शशिकांतजी वाणी, सागरजी कलाल, जितेंद्र सूर्यवंशी आदी मान्यवर कार्यरत आहेत. शिवमहापुराण कथा भाविकांसाठी एक अनमोल संधी ठरणार असून या धार्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. दिनांक 9 मार्च रोजी पंडित प्रदीप मिश्रा यांच्या वाणीतून होणाऱ्या शिवमहापुराण कथेच्या ठिकाणी शहादा परिसराचे युवा नेते मकरंद पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून मंडपाचे व सपाटीकरणाचा शुभारंभ करण्यात आला. भक्तिमय वातावरणात करण्यात आले. शिवमहापुराण कथा ही 80 एकर जागेत करण्यात येणार आहे. Prashna Chinha News network, Shahada.